सात आठ महिने जरी झालं तरी तुमची लेक माझ्या लेकाला लावा नाही इकडं, आणि असला कसला संसार.
अहो लेकराला लावा ना, काय ब- बांधून ठेवलं पाटला.
आधी आईकडं असतं का कुणाकडे असतं? आई झेपऱ्याला धरून लावा की माग पुढं दोन सरकून जाकी म्हणायचं काय तुझ्या सासरवडी राहायचा, इथं आमच्या पैसे काय हिर बांधलं. चला पाहतो बघा. हा चल.
आबा, मामा कुठे तो?
आओ
हम्म, धरा.
मामा कामाला गेलाय बाई.
सांगा की बाबा,
अग बाई कामाला गेलाय,
सांगा की.
काय तुला मामाचं ध्यान होतं या? मामाला किती तुझं ध्यान होतं या? मोठी मामाला लागली विचारायला.
कामाला गेलाय बाई, येईल संध्याकाळी.
मग मामी कुठे आहे सांगा की.
आता काय करावं,
काय तुला मामा आणि मामीचं करायचं या? मोठी विचारायला लागली त्यांना.
काय त्या लेकराला माहिती आहे काय चिडती येड्यावानी. <laughs> येत्याल बाई, मामा आणि मामी मोठ्या नोकरीला लागल्या, येत्याल संध्याकाळी. हा नको टेन्शन घेऊ ग बाय.
ऑफिसला गेले तर
त्या लेकराने काय केलं ग त्या लेकरा बस येत्याल ग बाय, दोघं बी चांगल्या नोकरीला लागले, येत्याल संध्याकाळी. हा लेकरू आणलं या आपण जाऊन गावाहून आणि तिला फसकती खाया द्यायचं पिया द्यायचं हांबळायचं झोंबळायचं. आणि मामा त्या लेकराने काय केलं? तुझ्या लेकराने सुनाने केलं आणि तिच्यावर राग काढतीच बाई. नाही बाई. उठ, काय खाया करायचं तुला?
आज आजीला राहायला विचारायचं आणि मामाला आणि मामीलाच राहिली विचारित.
गुंड्या तुटल्या मागाची इष्टीच
का
ते मागाशी ते ह्याला गुतल्याला शर्ट जेव वाढ तिला भाकर.
बर खा भाकरी आता.
हा त्या बांधून दिले असेल लेकीनं काय तीच का काय करायचंय आता नियोजन
दिले असतील की बांधून.
बांधल्यात का
होय
आता? नुसतं तोंडच बघायचंय का?
वाढते की.
होय बाई, आहे ना का माझ्या काळातून लेकरू माझं सुट्ट्याला आणलं आणि मामा कुठं येईन मामी कुठं येईन, लय आजी आजोबाच पडलंय तिला. होय बाई, आता दाबून खायचं, सुट्टी एक नंबर मध्ये घालवायची, टेन्शन नाही. जे पाहिजे ते आजीला मागायचं. आऊ हा हे माझं चिमणी. तर क- काय काय वाटतंय तुला? अगं मामा आणि मामीचं नाव काढल्यावर तुझी आजी का चिडती काय माहितीये का तुला?
का?
तुझ्या मामीनं मामाला नांदाय नेलं या म्हणून तुझी आजी चिडती या. पुन्हा मामा आणि मामीचा विषय काढ नको. आऊ काय अगं मामा मामीनं काय हिर भरलंय आमचं तुझ्या, काय सांगू बाय तुला.
नको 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 भावकीत पाहुण्या रावळ्यात आमचा तमाशा केला. असलं तर हिर भरलंय त्यांनी आणि घेऊन गेली तिच्या माहेरला तुझ्या मामाला, म्हणून ती चिडली होती मग ती तुझ्या येईल ती भास दिसणं. पुन्हा विषय काढ नका. आम्हा दोघाला करमत नव्हतं म्हणून बाय तुला आणलंय आम्ही, आम्हाला गुणगुण कराय. आओ आता मस्त खायचं पियाचं दणदणीत राहायचं सुट्टी आहे तर काय <laughs> बरं का. आली का जेवली का बाय पोटभर? हा नक्की संध्याकाळी आंबरस करा गे माझ्या लेकराला. आहो आता तुला काय झालं?
कुठं काय झालंय? संसार परपंच करायच्या टायमाला लेक जाऊन बसला तिकडं. लोक घरात दारा बांधायला लागले, सलाब ओतायला लागली. त्याला काय कळतंय का तसलं? काय नाही, आपल्याला एक म्हैस घ्यायची या.
म्हैस?
हा
आता म्हशीचं काय होतं?
घ्यायची म्हैस मला.
अगं एवढं गाय गडबडीत निर्णय करून आता हाय का पैसा त्याला? येड्यावर कसं बोलत असतील की उग उठलं की बांद्रे शिंदे निगरे संसार कराय म्हणल्यावर उग काहीतरी पागलवाणी बोलत जाऊ नको. आपण लेकाला फोन करू आईस ते काय म्हणतोय काय नाही, उगा जग दुनियाला तमाशात जाऊ नको म्हणाव. का उग म्हैस घ्यायची आता काय वय आपलं तरुण पण आलं काय संसार करायचा आपल्याला?
आता आपल्याला तरुण पण आलं या.
हा थांब फोन लावू त्याला, बोलतो.
काय करता
आपला फोन म्हणलं तर त्याच्या जीवावर येतोय उचलायचा.
तुम्ही? लावायचं की फोन त्याला.
आलं की गपकी लावलाय फोन लागला.
हॅलो हॅलो हॅलो, दादा मला नाही बोलत ती, बोला तुम्हाला.
हॅलो
हॅलो,
का ग बाय,
काय नाही,
काय चाललंय काय नाही?
काय नाही.
कुठे गेला बापू? होय झाले का जेवण? नाही बाय तुला एक बोलू का?
काय?
बाय कवर ग जग दुनियाचा हसू करायचंय सांग बरं मला. हा काऊ ग तुम्हाला का कुणी काय बोलत नाही चालत नाही म्हणून तुमच्या मनानेच करताय तुम्ही?
हम्म, तसलं कळतंय बाई त्यांना.
हा बोलतोय की लगेच. अगं बाये येड्यावाने करू नका. इथं भावकी पाहुणं रावळ शेण घालायला लागलेत आमच्या तुम्हाला. हा सहा महिने झाले तुम्ही गेलेला, आता येतो म्हणून. हा का बोलल्यावर सासरा दिसतो सांग बरं मला.
अ, काय त्यांना ज्ञान शिकवायला लागला तुम्ही?
हॅलो हॅलो आका, का सुनबाई तुला बोललेला राग येतोय माझा? नाही नाही बघ, तुम्हाला किती पत पटतंय मला सांगा गाड्या, तुम्हाला किती पत पटतंय? हा हॅलो, नाही नाही तुम्हाला किती पत पटतंय सांगा की. हा कहू का आम्ही काय बोलत नाही मग तुमचं चाललंय ते तुमचंच खरं होय. अगं काय असतं माहेरात बाये, माहेर दोन दिवसाचं असतं, दोन दिवस राहायचं, खायचं पियाचं. लका तुम्ही जर गेलाय आणि तिथंच राहिलाय आणि तिथंच संसार करायला लागलाय म्हणल्या मला अख्खं गाव म्हणतंय आबा गेला काय पोरगा नांदाय, आबा नेहला काय सुन पोरगा नांदाय. अगं मला तू अंदाव वाट नाही गावात, आणि तुम्ही लका आमचा खेळ लावलाय. हा हॅलो
आता ठेवला वाटतं फोन तिनं.
बोलती की लका गपकी. हॅलो, का राग येतोय बाय तुला सांगितलेलं? अगं कसा गावावर राहून संसार करावा लागतो, जग दुनियाला झोपी नाही, उलसानी एक ना एक संसार करतय उलासानी, आणि तुम्ही जाऊन राहिलाय तिथं, ती बी निघालाय गोड बोलून तो आणि वडापावच्या गाड्या वडापाव तळायला लावलाय त्याला, आणि मी फोन केलं की म्हणतो कंपनीत. म्हणजे तुम्ही बी किती खरं खोटं बोलता का आम्हाला? मागल द्याल तो तेव्हा जाग्याला धरला म्या वडापाव तळताना. आता ती धंदाच आहे म्हणा, लक्ष्मीच आहे ती, काय लक्ष्मीला नाव ठेवून उपयोग नाही, पण असतं बी काहीतरी सायदायचं. तुला कसं बाय काय वाटत नाही ग तुझ्या तिथं माहेरात तुला काय म्हणतेली काय नाही, ह्याच काय थोडं तुला टेन्शन फिन्शन येतं का नाही? हा ते काय सांगितलं गप्प पाडत्यात. सुनबाई कोणाला बोलतोय मी?
अहो टेन्शन आलं असं तर राहिले असते का ना ती.
हॅलो
ठेवला
हॅलो,
अ, ठेवला की.
खरंच केलं
त्यांना चांगलं सांगा गेला राग येतात.
काय नका सुन नाही खीर भाजलंय का आमचं. हॅलो,
बरं काय नाही, हो काही डाग घ्या आणि आपल्याला म्हैस आणा.
अग, पागल फिगल झाली काय तू?
काय झालं आता?
डाग विकून म्हैस असते काय? म्हणजे घर जाऊन कोळशाचा धंदा कराय कोणी शिकवलाय?
करा येईल पुन्हा.
वारे दरे ठेव.
आणि मोडा
लोक काय तुझ्या आजीला यायला लागलंय काय का?
याडच लागलाय मला.
अगं लोकांची इरस करून काय नसतं की माझं ऐकायचं आहे की पुन्हा होत्याला का डाग,
होत्या तर
म्हणजे डाग मोडून म्हैस घ्यायची.
हो घ्यायची.
वर संसार
काय वायपट आहे काय?
म्हणजे ही जी लेकन सून हिच्यापाशी राहिना केलेलं डाग इकायच्यात आणि म्हैस घ्यायची, वार संसार.
काय पुन्हा व्हायचं नाही तोय.
अरे मग डाग एकूण असतं का?
मग काय होत आहे त्याला?
हा, काय होतंय त्याला? सहजच बोललाय बाबा ही घरातलं बोलल्यावानी काय होतंय त्याला?
मला आणायची म्हैस.
आणाचा
जबर ते डाग मोडून या.
लके काय तुझा या डागात जीव गुतलायला का? येड्यावानी नको करू, डाग पुन्हा पुन्हा होत नाही त्याला का?
उद्या सोमवारच्या बाजारून वालवाडून आणायची म्हैस.
काय लागा करावं, काय चंग तरी बांधलाय म्हशीचा छिन्न का ताये. लगे सांग की आजीला लगे काहीतरी, हिनं का हिर बाहडलंय का माझं?
काय हे भाजलंय?
आधीच लेकाने सुननं बाहडलंय, आता ही हिरी बाजायला लागली या. आता डाग इकूनच म्हैस घ्यायची म्हणती या. हाय का जग दुनियात तरी न्याय कुठं?
जा उठा, मी सांगते ते खरं आहे.
म्हणजे
ते मोडून ये जा.
म्हणजे तुझ्या मनाने तुला करायचंय म्हण की.
होय करायचंय.
थांब एक मिनिट जर ह्याचा लागा ही लक्ष्मी आहे लागा ही पुन्हा पुन्हा होत नसतं लगे ताये तुझ्या पाया पडतो, हातात धर. मी आधी इन बायला घेतो जरा हातावर, असं तुमच्या चाली आहे त्या का म्हणून.
काय येईन बायला फोन लावायचा आता?
थांब की जरा लागला. हॅलो हॅलो
हॅलो.
बोला.
इन बाय,
हा बोला की.
काय चाललंय?
काय नाही चाललंय बरं आहे.
नव ही असल्या चाली आहे का तुमच्यात?
कसल्या कसल्या बोला की कसल्या आहेत त्या?
हे असल्या नव लेक बी जवळ ठेवायचा, जावई बी जवळ ठेवायचा, ही असल्या चाली दुसऱ्या कसल्या?
अहो तुमच्या पोरला किती वेळा जावायला म्हणलं जा जा जातच नाही तर मग काय आता हाकलून लावा का?
अहो काय इन बाय तमाशा लावलाय लेकीनं तुमच्या.
म्हणजे आम्हीच लावलाय वय तमाशा.
तुम्ही कुठं म्हणलं? आता आम्ही म्हणलंय का तुम्ही आमच्या लेकानी आणि तुमच्या लेकीनं?
आता जा म्हणलं तर जाय ना तर, आणि परत मग म्हणायचं की ठेवून घे. आता आता आम्हाला लय हवस आहे वय तवा ठेवून घ्यायची.
अहो तसं नाही हो का. मग आता हो का इन बाय, मी काय तुम्हाला भांडाय तांडाय फोन केलेला नाही. ऐका पहिली गोष्ट, पहिली गोष्ट हे ऐका, मी तुम्हाला चांगली ह्यानेच फोन केला, आम्हाला काय भांडाय जोर आलेला नाही आम्हाला.
हा मग बोला. आम्हाला बी नाही आला भांडायला.
आता काय करावं बघ
घ्या की त्यांचंच ऐकून तुम्ही. म्हणलं होतं ना फोन लावू नका म्हणून.
अहो आडवं बोल नका की बा तुम्ही.
बरं बरं बोला की मग तुमचं काय आहे ते मत मनाचं.
अव आमच्या आख गाव तोंडात शेण घालायला लागलंय. जावईन लेक किती जाऊन तिथं बसलाय तुमचा आमचा लेक.
अहो पण तुमचा लेकच तिकडे यायना तर आम्ही काय हाकलून द्यावा काय त्यांना? जा म्हणलं तर जाय नाही पाहुणा इथंच राहतोय, काय करू मग आता त्याला? आणि परत तुम्ही आम्हालाच म्हणता ठेवून घ्या, आता आम्हाला हवंच आहे बाई तवा जावं ठेवून घ्यायला मोकारच. तेच जायना तर आम्ही काय करावं त्याला? आणि तुम्ही आम्हालाच बोला.
अहो लेक तर आता फोन केलता बोलायला सुद्धा आम्हाला.
आता काय बोलन लेकतावा, त्यांचे दोघाची तिरगा मिरगी आहे, जायना आणि काय व्हायना इथून.
अहो पण नाव ठेवते ते हो आम्हाला येईन बाय, दुसरं काय नाही.
मग आम्हाला काय इथं काय लय करत्यात काय नावाजत्यात काय जावय हाय म्हणून घरी. आम्हाला बी लोक नाव ठेवणारे आहेत की इतक्यांदी कसा राहायला जावय.
काय का माऊली आडवण तुमचं मला बोलते तुला.
मला नका सांगू आता.
कोणा कोणाच्या तराने वागावं. बरं असू द्या, एका तुमच्या पाया पडतो हो का. त्याला सांगा म्हणायचं संसारी गावाकडे केला जातो जावय बापू, सासरवाडीत नसतो केला जात संसार.
अहो लय सम
तुमच्या गावाकडे जा, तिथं दहीक म्हशी घ्या, शेरडा घ्या, गुन्हा गोविंदाने दोघं नांदा.
अहो लय समजावून सांगितलं, डोक्यातच येत नाही पाहुण्याचं.
म्हणजे पालिशी करताव काय आमची तुम्ही?
कशाची पालिशी करता आता खरंच ती सांगतो आम्हाला.
मग काय तर नव नव पालिशी चालू आहे काय आमची?
अहो आम्हाला वाटतं की लेकीचा संसार व्हावा, जावयाचं नाही बरोबर त्याला काय करावं आता?
कसला असला असला कसला संसार, कसला संसार नव असला कसला संसार आहे?
कसला आहे आता कसला तुमचा लेकच नीट नाही त्याला काय करावं?
सात आठ महिने जरी झालं तरी तुमची लेख माझ्या लेखाला लावा नाही इकडं, आणि असला कसला संसार?
अहो लेक लावा ना, काय बांधून ठेवलं काय पाहुणा?
आधी आईकडं असतं का कोणाकडे असतं? आई झेपऱ्याला धरून लावा की माग पुढे दोन सरकून जाकी म्हणायचं काय तुझ्या सासरवडी राहायचा, इथं आमच्या पैसे काय हिर बांधलं.
अहो किती सांगितलं तरी तुमचा लेकच हालत नाही, तुमचा लेक नाही हालत त्याला काय करावा?
बोला तुम्ही नग मला.
हॅलो
हा बोला.
द्या द्या लावू नका, तंडू नका व आण खाल्लं नाही आम्ही सकाळ तंडू नका आमच्या संग.
आम्ही बी नाही तांदळा मोकळे तुम्हाला.
ला काय आईला का आमच्या माग हिर जावयानी हिर भाजलं या, सुनन हिर भाजलं या लेकानी. आणि हे का आता ह्यांना फोन लावला ते आडव्यान तुमच्याच बोलायला लागलेत की आम्हाला.
त्याच्यामुळे तुम्हाला लावू नका म्हणलं होता फोन.
बघू इकडं आणि इकडं बाय, मी आलो ग मामा गावातून. हो आलो आलाच.
जा लवकर या.
चला काय का वावटळीत दिवा लावाय लावलाय माऊलीनं माझ्या. चल माय चल. काय नाही काय म्हैसच आणा म्हणली.
तुझा आज सकाळ धरणं गेला, अजून कसं येईन ग घरी? हं? म्हैस आणा गेला तर कुठे गेला तुला माहित नाही काय?
आणि ऐका, चला चला पुढे. आता काय करावं? ऐका, लक्ष्मी माता गाभण निघा, आलंय घर जवळ, नाहीतर बाबा जेवलं आणि पतार पालत व्हायचं आमचं. ऋण काढून सण केला या भावकीच्या जीवावर. ईर्षीनं मालकीन म्हणली म्हैसच आणा, नाही तर निघचाल खाली. झालं तीन तेरा नऊ बारा, तेवढं नका करू म्हणजे झालं. चला हो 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 चला. होय ग,
अजय तो का बा आलं?
आओ
कुठे?
तो
ये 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 इकडे ये.
म्हैस घेऊन आला का कामच आलं?
म्हैस घेऊन आलं.
अग काय करा, अग इकडे दिसा ना मी हो.
चल बरं मग
मारते काय मला? सर माग, सर माग.
चल.
आधी आग थांब थांब, आधी आधी पूजा कर, पूजा कर, पूजा कर.
गवताला वड घ्यायला लागली किती.
बर टाक टाक.
हट.
कशी काय मायना?
चांगली आहे.
हा
थांब थांब थांब, पाणी उठून मारती का?
<laughs> नाही नाही चल.
चल
अगं आता कशी खायला, आधी पूजा कर म्हणलं होतं का नाही?
जाऊन द्या, खाऊन दे, खाती धर.
चल बरं. आणि तशी
खाती की तिला काय झालं?
कशी काय मायना?
चांगली आहे. केवढ्याला बसली?
केवढ्याला बसल?
बसली तीस पस्तीस हजाराला बसली असेल.
तीस पस्तीस हजाराला काय आपल्या घरची ठेवाय का?
गाभण आहे ना?
मग गाभण असल्याशिवाय आणली का? गाभण आहे ना म्हणजे काय? चांगली आहे का तुला पटली ना?
होय मला पटली.
आता तुझ्यामुळे उगा ही करायचा खेळ आलाय. हा
पटली की.
काय पटली की काय माहिती गाभण आहे का खाटी फिटी घातली गळ्यात.
ते का तुम्ही विचारलं नव्हतं काय गाभण आहे?
आता सांगितली सात महिन्याची आहे.
खाती कशी घालते?
तसं मी नाही फसवायला बरं का ते, पण तुला आवडली ना?
मग आवडली मला.
आता काय म्हातारपणाला आता संसार करायचा आहे आपल्याला, लेक गेल्यावर भावकीच्या ईर्ष्येव.
मग का?
हो
होय
चांगली आहे का?
चांगले. घेतल्या सरसर माणसात बसवा म्हणावा.
हा
घेतल्या सरसर माणसात बसवा म्हणावा आता.
हा
होय हाय का नाही? तुला पटली का? हम्म?
होय का आहे? आता हाना दूध काच काट ना.
<laughs> चला मग काय, चला खाते आता.
चला खाऊ द्या तिला. होय का? मी काय म्हणतोय,
काय?
आता आपण ऋण काढून सण केला, तुझ्या ह्याच्यावर सगळं ऐकलंय, डाग मोडल्याचं सगळं हे केलंय, तुला ही जिनस पटली का मला सांग?
हा. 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 पटली म्हणते तर घेतली घेतली आता पटली का? आता बदला जायचं का आज?
बदलायचं नाही ग, गाभण असावे ग, नाहीतर कोळसा घर जाळायचं आणि कोळशाचा धंदा करायचा.
मग? हम्म. शेतकरी फसवत असतो होय बा.
चला बघू आता काय त्याच्या मनात आहे.
हा.